व्यक्तिमत्व विकासात संभाषण कौशल्याला अत्यंत महत्त्व आहे. उत्कृष्ट संवाद कौशल्य असणारा विद्यार्थी जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात निश्चितच यशस्वी होतो. यासाठी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच वक्तृत्व कलेची जोपासना करणं अत्यंत आवश्यक आहे, असे उद्गार बँक ऑफ इंडियाचे निवृत्त वरिष्ठ अधिकारी व कोल्हापूर येथील संवेदना फाउंडेशनचे संस्थापक संजय कात्रे यांनी काढले. कुरुंदवाड येथील शिक्षण प्रसारक मंडळ व सीताबाई पटवर्धन हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या आंतरशालेय कात्रे स्मृती वक्तृत्व स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून कात्रे बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे सदस्य व बँक ऑफ महाराष्ट्राचे निवृत्त अधिकारी सुहास जमदग्नी हे होते. स्पर्धेचं उद्घाटन कवी मुक्तेश्वर साहित्य प्रतिष्ठानच्या विश्वस्त व एस पी हायस्कूलच्या निवृत्त पर्यवेक्षिका श्रीमती प्रभा हरी कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. याप्रसंगी संजय कात्रे यांचा सत्कार सुहास जमदग्नी यांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ विनया जाधव यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय संस्थेच्या सचिव सौ सीमा जमदग्नी यांनी करून दिला. आभार सहाय्यक शिक्षिका सौ वहिदा पठाण यांनी मांडले. सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक व्ही एस पाटील यांनी केलं. संस्थेच्या गोपाळराव लेले सभागृहात संपन्न झालेल्या या वक्तृत्व स्पर्धेसाठी कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. या स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थी याप्रमाणे: प्रथम क्रमांक कुमारी वेदिका मारुती बुजुगडे, डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूल, जांभळी. द्वितीय क्रमांक कुमारी दीपाली अजित निर्मळे, सरस्वती हायस्कूल, टाकळीवाडी. तृतीय क्रमांक प्रथमेश सुनील रुग्गे, जनतारा कल्पवृक्ष विद्यामंदिर, जयसिंगपूर. उत्तेजनार्थ कुमारी संबोधी जवाहर कांबळे, कलाश्री, डॉक्टर बाग पवार आलास, बुबनाळ हायस्कूल, आलास व आयुष गौतम सोनताटे, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, कुरुंदवाड. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, ट्रॉफी व रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेसाठी परीक्षक या नात्यानं जयसिंगपूर येथील सामाजिक कार्यकर्त्या सौ स्नेहल कुलकर्णी व व्यंकटेश्वरा ज्युनियर कॉलेज इचलकरंजीच्या प्राध्यापिका सौ सरिता लांडगे यांनी काम पाहिलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.